लोकशाहीची प्रेरणा संघनायक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, विश्ववंदनीय बौद्ध भिक्खू संघ, धम्मप्रसारक सम्राट अशोक आणि रिपब्लिकन राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संविधानिक आदर्शांना त्रिवार वंदन. आज मुस्लिम आरक्षण जे या ठिकाणी रद्द करण्यात आलेलं आहे, त्या रद्द करण्याची जी भावना आहे शासनाची, या भावनेचं त्याचबरोबर रमजानचा महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी हा प्रकार घडवणे, या सगळ्या गोष्टीची मी या ठिकाणी निंदा करतो, निषेध करतो. मित्र हो, या आरक्षणाच्या निमित्तानं म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये मॉर्लो मिंटो कमिशन असेल, कम्युनल अवॉर्ड असेल, जे वेगवेगळे आमचे संविधानाच्या माध्यमातून बनलेले जे काका कालेलकर आयोग असेल, मंडल आयोग असेल, सच्चर कमिशन असेल, रंगनाथ मिश्रा कमिशन असेल, या संदर्भात आम्ही गांभीर्यानं म्हणजे स्टडी करणारे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. मी अंबाजोगाईकर या नात्यानं असं आव्हान करू इच्छितो की अंबाजोगाईमधून असा संदेश बाहेर गेला पाहिजे की आरक्षणाच्या संदर्भात जे जे घटक उदासीनता म्हणजे सातत्यानं दाखवत आहेत आणि तेच आरक्षणाच्या माध्यमातून समाजामध्ये एक तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत, जसं की काका कालेलकर आयोग असेल, मंडल आयोग असेल, याच्या अंमलबजावणीचं आंदोलन असेल, त्यामध्ये निरुत्साही असलेले लोक, त्याचबरोबर काका कालेलकर मंडल आयोगाच्या अंमलबजावणीमुळं जे सरकार व्ही पी सिंगाचं सरकार गेलं त्याला कारणीभूत असलेले घटक, हे सगळे हे आरक्षणाच्या संदर्भात नकारात्मक असलेले घटक आहेत. याच्यावर रिपब्लिकन पार्टी गांभीर्याने विचार करते आणि सामाजिक समतेच्या आधारावर या ठिकाणी आणि मुस्लिम बांधवांना समाजामध्ये सन्मान, प्रतिष्ठा, बळ हे मिळवण्याची मिळवून देण्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. वेळोवेळी वेगवेगळ्या विचारविनिमयाच्या माध्यमातून एक समा समाजामध्ये चांगले आंदोलन आणि चांगलं प्रबोधन घडवण्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. शासनाच्या या निर्णयाचा आम्ही निषेध करत आहोत आणि तात्काळ त्यांना मुस्लिम बांधवांना रिलीफ मिळाली पाहिजे अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. सप्रेम जय भीम, जय रिपब्लिकन भारत, जय रिपब्लिकन राष्ट्रवाद.